मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे ब्रेकिंग न्यूज, सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात एवढ्या हजाराची वाढ. या संदर्भामध्ये संपूर्ण बातमी पाहूया. बातमीचे शीर्षक आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात एवढ्या हजाराची वाढ, पहा नवीन अपडेट. तर चला पाहूया नवीन अपडेट. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार कशा पद्धतीने वाढ होणार आहे याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहोत. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीधारकांसाठी एक अत्यंत आशादायक बातमी समोर आली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची चर्चा सुरू असून याद्वारे सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनवाढीचा प्रश्न सोडवला जाण्याची शक्यता आहे. वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जात आहे. वेतन आयोगाची संकल्पना आणि महत्त्व. वेतन आयोग हा केंद्र सरकारकडून नियुक्त केलेला एक विशेष पॅनल आहे, जो सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ता, सुविधा आणि निवृत्ती वेतनाचा सखोल अभ्यास करतो. या आयोगाचा मुख्य उद्देश कर्मचाऱ्यांच्या आर्थिक परिस्थितीचे विश्लेषण करून त्यांना न्याय आणि योग्य मोबदला देण्याच्या संदर्भात सुधारणा आणि शिफारस करणे हा आहे. मागील आयोगाचे योगदान पाहू शकता. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार किमान वेतन हे 7,000 रुपयावरून 18,000 रुपयापर्यंत आले होते. त्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक फायदा मिळाला होता. अशाच प्रकारचा फायदा हा आठव्या वेतन आयोगात होईल अशी आशा आहे. वर्तमान आर्थिक आव्हाने. दैनंदिन जीवनात आवश्यक वस्तूच्या किमती वाढल्यामुळे सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या वास्तविक उत्पन्नावर मोठा परिणाम झाला आहे आणि महागाई भत्ता डीए नियमितपणे वाढवला जात असला तरी नवीन आयोगाची गरज अधिक जाणवू लागली आहे. तर आयोगाच्या स्थापनेची सध्याची स्थिती. केंद्र सरकारने आठवा वेतन आयोग स्थापण्याची प्राथमिक कार्य सुरू केले आहे. कार्मिक व प्रशिक्षण विभाग DOPT ने राष्ट्रीय संयुक्त सल्लागार समिती NGJCM आणि व्यय विभाग DOE यांच्या अंतर्गत संपूर्ण सविस्तर चर्चा सुरू आहे आणि या विभागांनी एकत्र येऊन आयोगाच्या कार्यक्षेत्राची व्याख्या करण्यासाठी आवश्यक त्या संदर्भात टर्म्स ऑफ रेफरन्स तयार करण्याचे काम हाती घेतले आहे आणि ते अगदी वेगात सुरू आहेत. या अटीमध्ये आयोगाने कोणत्या बाबीचा विचार करावा, कोणते विषय समाविष्ट कसा करावे, कशा पद्धतीने अभ्यास करावा, वेतन कशा पद्धतीने वाढावे याची तपशीलवार नियोजन केले जात आहे. अंमलबजावणीचा कालक्रम, हा आयोग केव्हा लागू होईल अशी आपणास माहिती मिळते आहे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी 1 जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. हा दिनांक अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या तारखेपासून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन श्रेणीला चा लाभ मिळू शकेल आणि या अहवालाचा अभ्यास करून निर्णय होईल. एकदा सरकारी कर्मचाऱ्यांना हा निर्णय जाहीर झाला की ती शिफारस पूर्वलक्षी प्रभावाने लागू केली जाते, म्हणजेच ती 1 जानेवारी 2026 पासून लागू होईल. म्हणजेच जर 2027 मध्ये अंतिम घोषणा झाली असली तरी 1 जानेवारी 2026 पासून कर्मचाऱ्यांना त्याचा फायदा मिळेल. वेतनवाढीचे अपेक्षित परिणाम, वेतनात नेमकी किती वाढ होईल या बाबतीत सध्या कोणताही अधिकृत माहिती उपलब्ध झाली नाही. सातव्या वेतन आयोगाच्या किमान वेतनात जवळजवळ दीडपट वाढ झाली होती. त्याप्रमाणे आठव्या वेतन आयोगात वाढीची अपेक्षा केली जाते. फिटमेंट फॅक्टर हा वेतन आयोगाचा मुख्य आधार आहे. सातव्या वेतन आयोगामध्ये 2.57 हा फिटमेंट फॅक्टर होता. आठव्या वेतन आयोगाचा अजूनही उच्च फॅक्टर अपेक्षित आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात लक्षणीय वाढ होऊ शकते. महागाई भत्ता देखील नव्याने निर्धारित केल्या जाण्याची शक्यता आहे आणि डीए ही किंमत निर्देशांकावर आधारित असते, म्हणून आयोग यात बदल करीत असते. त्यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनात फार मोठी वाढ होत असे. निवृत्तीधारकांनाही फायदा. सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे निवृत्तीधारकांनाही आयोगाच्या शिफारसीचा थेट फायदा होतो. वेतनात जी वाढ केली जाते ती निवृत्ती वेतनावरही लागू केली जाते. त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांचे आर्थिक जीवन हे सुधारण्यास मदत होते. निवृत्ती वेतनाच्या गणनेमध्ये नवीन फॉर्म्युला लागू केला जाऊ शकतो. त्यामुळे भविष्यात निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना अधिक चांगले निवृत्ती वेतन मिळू शकते आणि सध्याच्या निवृत्ती वेतनाच्या पेन्शनमध्येही वाढ होऊ शकते. एक मुख्य चिंतेचा विषय आहे की आयोगाची अंमलबजावणीपूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना भेदाभेद होणार आहे का? मागील अनुभवावरून असे दिसते की अशा प्रकारचा अन्यायाला प्रतिबंध करण्यास योग्य तरतुदी करतो. आर्थिक समानता आणि सामाजिक न्याय. आठवा वेतन आयोग केवळ वेतनवाढीपुरता मर्यादित नाही, तर सामाजिक आणि आर्थिक समानतेचा एक दृष्टिकोन ठरेल आणि विविध श्रेणीतील वेतनातील अंतर कमी करून महिला कर्मचाऱ्यांसाठी विशेष तरतूद तसेच दुर्गम भागातील कर्मचाऱ्यांसाठी अतिरिक्त सुविधा या बाबीचा सुद्धा विचार केला जाईल. आठवा वेतन आयोगाच्या कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भविष्यावर अत्यंत आठव्या वेतन आयोगाच्या केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. वाढती महागाई, बदलती जीवनशैली आणि आधुनिक गरजा लक्षात घेऊन आयोग ऐतिहासिक निर्णय घेऊ शकतो. एकूण आठव्या वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांचे आर्थिक संकटाचे निराकरण करून त्यांना नवीन आशा ठरेल असा विश्वास व्यक्त केला जातो आणि कर्मचाऱ्यांच्या पगारात आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर हमखास वाढ होणार आहे हे निश्चित आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.